नमस्कार. आजचा पावसाचा अंदाज. आज घाटात नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल. कोकणात किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्री उशिरा पालघर, मुंबई, ठाणे या भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे आणि त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील स्थिती. नंदुरबार, नाशिकचे काही भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तरेकडील भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. सार्वत्रिक पाऊस होण्याची शक्यता आज कमी आहे, पण मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रातील स्थिती. पुणे, सातारा, सांगली, नाशिकपासून कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम पट्ट्याकडे हलक्या मध्यम सरी राहतील आणि पूर्वेकडे पावसाची शक्यता कमी राहील. मराठवाडा आणि इतर भागातील स्थिती. छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये हलका पाऊस होईल. संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम या भागात विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. हवामान ठिकाणी कोरडे राहण्याचा अंदाज आहे. स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाल्यास हलक्या पावसाच्या सरी निर्माण होतील. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.